बजरंग पकड. रोपवरती चढत वरती जाणे. डावा पाय रोपला लावून उजवा पाय रोप आणि शरीर यांच्यामधून जास्तीत जास्त वरती घेऊन पायाच्या पोटरीमध्ये रोपची ग्रीप लावणे व अंगठ्यामध्ये रोप पकडून हात सोडून देणे व छातीजवळ नमस्ते करणे. डावा पाय सोडून मांडीतून खाली दाबणे, गुडघा सरळ, टोज पॉइंटेड, हात कानाच्या दिशेने. बजरंग पकड स्थिती. छातीजवळ नमस्ते, हात कानाच्या दिशेने. या स्थितीत दहा ते वीस सेकंद होल्ड राहण्याचा प्रयत्न करणे. नंतर वरती उठून रोप पकडणे व खाली उतरणे. उजव्या पायाने बजरंग पकड केल्यानंतर डाव्या पायाने देखील असाच बजरंग पकडचा सराव करणे. Thank you.